डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शताब्दी समारोहामध्ये नुकतंच ज्यांचं मनोगत आपण ऐकलं ते आपल्या सर्वांचे लाडके आणि भारताचे मंत्री माननीय नितीनजी गडकरी, मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रशांत बोकारेजी, माजी न्यायमूर्ती आदरणीय विकासजी शिरपूरकर, माझे सहकारी राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल, इंद्रनीलजी राईक, मंचावर उपस्थित असलेले श्री राजेंद्रजी काकडे, राजूजी हिवसे, डॉक्टर समयजी बनसोड, महाविद्यालयाचे प्राचार्य रविशंकरजी मोर, वामनजी तुर्के, या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित असलेले सन्माननीय न्यायमूर्ती, सर्व ज्येष्ठ आणि प्रतितयश विधिज्ञ आणि उपस्थित सर्व प्राध्यापक आणि विद्यार्थी, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शताब्दी समारोहामध्ये या ठिकाणी उद्घाटक म्हणून मला निमंत्रित करण्यात आलं आणि मला आत्ताच कुलगुरू साहेबांनी सांगितलं आहे की तुम्ही त्या ठिकाणी औपचारिक उद्घाटनाची घोषणा करा, म्हणून मी घोषणा करतो की आपल्या या शताब्दी समारोहाचं औपचारिक उद्घाटन झालं. असं नितीनजींनी सांगितलं. खरं म्हणजे आमचं सगळ्यांचंच या वास्तूशी एक नातं आहे आणि खूप संबंध या वास्तूशी जुडलेले आहेत, अनेक आठवणी या ठिकाणच्या आहेत. मी तर असं म्हणेन की जे काही माझं व्यक्तिमत्व तयार होऊ शकलं, चांगलं वाईट जे काही असेल, त्याचं एक मोठं क्रेडिट हे या महाविद्यालयाला जातं, इथल्या शिक्षकांना जातं. आणि निश्चितपणे मी असं म्हणेन की नितीनजींच्या या मताशी मी सहमत आहे की अलीकडच्या काळामध्ये खूप वेगवेगळी महाविद्यालयं तयार झाली आहेत, लॉ कॉलेजेस तयार झालेले आहेत, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. पण मी हे दाव्याने सांगू शकतो की ज्या प्रकारचं शिक्षण या लॉ कॉलेजमध्ये आम्हाला मिळालं त्या प्रकारचं शिक्षण कदाचित आज मिळतच असेल किंवा खाजगी कॉलेजला मिळतच असेल असं माझं मत नाही. म्हणजे मी ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झालो आणि आमदार झाल्यानंतर तिसऱ्याच वर्षी मला उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळाला आणि तो पुरस्कार मिळाल्यानंतर मला ज्यावेळेस विचारलं की तुम्हाला पहिल्याच टर्ममध्ये हा पुरस्कार का मिळाला, त्यावेळेस मी सांगितलं की मी जे कायद्याचं शिक्षण घेतलं त्या माझ्या गुरुजनांनी कायद्याच्या संदर्भातल्या माझ्या संकल्पना या इतक्या सुस्पष्ट केलेल्या आहेत की त्याचा फायदा मला विधानसभेत काम करताना होतो. आणि विधिमंडळ जे कायदेमंडळ आहे या कायदेमंडळामध्ये कायदे बनवत असताना तो मला उपयोग त्या ज्ञानाचा होतो आणि म्हणूनच मला खरं म्हणजे सगळं करता आलं. आणि तसेच माझे मित्र आशिष जयस्वाल हे देखील या ठिकाणी आहेत, ते माझा पिछाच करत असतात. इथे देखील मला एक वर्ष ज्युनियर होते, विधानसभेतही माझ्या एक वर्ष म्हणजे तसे सोबतच आले, प्रत्येक ठिकाणी एक एक वर्ष माझ्यानंतर ते येत गेले, पण तेही या गोष्टीचे साक्षीदार आहेत की या कॉलेजमध्ये शिकल्यानंतर जे काही आपल्याला एक प्रकारचं ज्ञान या ठिकाणी प्राप्त झालं ते अतिशय चांगल्या पद्धतीचं ज्ञान हे निश्चितपणे प्राप्त होऊ शकलं. खरं तर या महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांच्याबद्दल या ठिकाणी बोललं गेलं. देशाचे पंतप्रधान असतील, सरन्यायाधीश असतील, विविध न्यायाधीश असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रथितयश लोक हे या महाविद्यालयाने तयार केले. आणि 100 वर्षाचा इतिहास हा फार मोठा इतिहास असतो. 100 वर्षामध्ये मला असं वाटतं की अनेक पिढ्या घडवण्याचं काम हे या महाविद्यालयाने केलं. आणि या महाविद्यालयात आल्यानंतर मला आजही आठवतं, मला असं वाटतं ते इथे असेलच, पण एक त्या ठिकाणी एक दगड लागलेला आहे आणि त्याच्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य लिहिलेलं आहे. इंग्लिशमध्ये वाक्य आहे, पण त्या वाक्याचा अर्थ असा आहे की कुठलंही संविधान वाईट नसतं, ते संविधान राबवणारे लोक कसे आहेत त्याच्या आधारावर ते संविधान ठरत असतं. मला असं वाटतं की हे जे वाक्य आहे हे माझ्या जीवनामध्ये एक अतिशय गायडिंग प्रिन्सिपलच्या रूपानं मला त्या ठिकाणी अंगीकारता आलं. आणि मला असं वाटतं की जे काही भारताच्या संविधानाने एक प्रकारे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, आपल्याला जे काही कर्तव्य दिलेली आहेत, त्याच्या आधारावर एक श्रेष्ठ समाज आणि एक श्रेष्ठ देश आपण तयार करू शकतो असा विश्वास बाळगणाऱ्यांपैकी मी एक आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या महाविद्यालयाच्या माध्यमातनं इतक्या मोठ्या प्रमाणात आपण चांगल्या प्रकारचे विविध समाजाच्या क्षेत्रातले लोक तयार केले. ही जी काही लिगसी मगाशी आपले प्राचार्य सांगत होते, ही लिगसी सातत्याने पुढे गेली पाहिजे याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. आपल्याला कल्पना आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काही असेल तर कायद्याचं राज्य, रूल ऑफ लॉ.
जिथे रूल ऑफ लॉ आहे तिथेच लोकशाही आहे असं आपण मानतो आणि आपल्या देशामध्ये आजही लोकशाहीचे जे सगळे स्तंभ आहेत त्या स्तंभांमध्ये सर्वाधिक जनतेचा विश्वास हा आपल्या ज्युडिशरीवर आहे, आपल्या न्यायव्यवस्थेवर अजूनही लोकांचा विश्वास आहे. आणि हा विश्वास जर आपल्याला असाच कायम ठेवायचा असेल तर आपल्याला चांगले लॉयर्स तयार करावे लागतील, चांगली न्यायव्यवस्था तयार करावी लागेल, चांगले न्यायाधीश तयार करावे लागतील. आपली न्यायव्यवस्था चांगली आहेच, पण निश्चितपणे त्याच्यामधल्या ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्याला दूर कराव्या लागतील. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान बदलत आहे आणि तंत्रज्ञान बदलत असल्यामुळे त्याचा परिणाम हा सर्व व्यवस्थेवर होताना आपल्याला पाहायला मिळतो. आज कोविडमुळे आमच्या न्यायालयाने अतिशय वेगानं त्या ठिकाणी तंत्रज्ञान स्वीकारलं. पहिल्यांदा सुप्रीम कोर्टने ऑनलाईन हिअरिंग्स चालू केले, हायकोर्टाने चालू केले आणि मला असं वाटतं की हळूहळू तंत्रज्ञान आपल्या अंगवळणी पडायला लागलं. आज या तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणात जसं समाजातल्या विविध क्षेत्रांचं रूप बदलत आहे, त्यांची आव्हानं बदलत आहेत, तसंच आपल्या कायद्याच्या क्षेत्रामध्ये देखील त्याचे मोठे परिणाम येत्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातनं आज आपण पाहतो ChatGPT सारखे काही जे काही प्लॅटफॉर्म्स तयार झालेले आहेत, हे प्लॅटफॉर्म इतक्या वेगानं बदल करतायत. म्हणजे पूर्वी कदाचित आमच्या काळामध्ये आमचे सिनियर आम्हाला सांगायचे तर आपल्याला एखादी केस किंवा एखादा केस लॉ, एखादी ऑथॉरिटी शोधावी लागायची. आता आपण केवळ कमांड दिली तरी आपल्याला ऑथॉरिटी मिळते, अशा प्रकारची अवस्था आता आपल्याला तयार झालेली आहे. पण ही जरी अवस्था असली आणि तंत्रज्ञानाने कितीही प्रगती केली तरी देखील मला असं वाटतं की शेवटी हे जे तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान आपल्याला सर्वांना स्वीकारलं पाहिजे. कारण कुठलंही तंत्रज्ञान हे एखाद्या घोड्यासारखं असतं. घोड्यावर मान त्या ठिकाणी मांडून आपल्याला वेगानं जसं धावता येतं तसंच जीवनामध्ये तंत्रज्ञान जर आपण स्वीकारलं तर त्या तंत्रज्ञानावर स्वार होऊन आपल्याला अधिक वेगानं, अधिक गतिशीलतेनं काम करता येतं. त्यामुळे मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्या विधी शाखेला देखील, आपल्या एकूणच संपूर्ण अभ्यासक्रमाला देखील हे जे तंत्रज्ञानाचं आव्हान आहे हे आव्हान स्वीकारावं लागेल आणि तशा तंत्रज्ञानाकरता फ्युचर रेडी अशा प्रकारची व्यवस्था ही देखील आपल्याला निश्चितपणे उभी करावी लागेल. आज या निमित्ताने खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे की मुख्यमंत्री असताना 3 नॅशनल लॉ स्कूल आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचा निर्णय केला. त्यातली शिरपूरकर साहेब आहेत, त्यांनी पुढाकार घेतला. नागपूरची लॉ स्कूल आणि संभाजीनगरची लॉ स्कूल आपण अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं. त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या उद्घाटनाला गेलो असताना मला थोडा हेवा देखील वाटला की आपल्याला अशा सुंदर वास्तूमध्ये का शिकता आलं नाही. पण कदाचित त्या काळची आमची ही वास्तू देखील चांगलीच होती, ती काही वाईट नव्हती. पण अलीकडच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे अतिशय सुंदर आहे. पण मला असं वाटतं की ती जी काही एक इच्छा होती की आपण अशा चांगल्या वास्तूमध्ये का शिकू शकलो नाही, जरी आम्ही शिकू शकलो नाही तरी आपली ही पिढी आणि पुढची पिढी त्याच्यात शिकू शकली पाहिजे. याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाला एक अतिशय चांगली नवीन वास्तू देण्याचा आराखडा हा आमच्या आर्किटेक्ट हबीब यांनी तयार केला आहे. तो आराखडा कुलगुरूंनी आणि प्राचार्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे आणि मी आज आपल्याला आश्वस्त करतो की निश्चितपणे ही नवीन इमारत या ठिकाणी बांधण्याकरता त्याला जे काही लागेल त्या सगळी मदत ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही देऊ. आणि माझं तर तुम्हाला अशी विनंती असणार आहे प्राचार्य महोदय आणि कुलगुरू महोदय की आपण हा संकल्प करा की 3-3.5 वर्षामध्ये आपल्याला ही इमारत बांधून काढता आली पाहिजे. आम्ही कुठेही त्याच्यामध्ये निधीची कमतरता पडू देणार नाही, पण चांगल्या पद्धतीची 3-3.5 वर्षात जर इमारत आपण बांधू शकलो तर सेंटेनरी इयरमध्ये आपण जो संकल्प केलेला आहे, माझं तर मत असं आहे की या सेंटेनरी इयरमध्येच आपण याचं भूमिपूजन केलं पाहिजे आणि याचं काम देखील आपण सुरू केलं पाहिजे. अतिशय चांगली आणि माझी आर्किटेक्ट हबीब यांना देखील विनंती आहे की तुम्ही चांगलंच काम करता, पण तुम्ही जसं या ठिकाणी दाखवलेलं आहे तशीच इमारत ही या ठिकाणी झाली पाहिजे हे देखील एन्श्युअर करण्याचं काम आपण करावं, जेणेकरून पुढच्या काळामध्ये आमचं जे कॉलेज आहे, म्हणजे माझं जिथे किंवा आम्ही सगळे ज्या ठिकाणी शिकलो त्या कॉलेजमध्ये आल्यानंतर तिथेही आताच्या परिस्थितीला साजेशी अशा प्रकारची इमारत ही त्या ठिकाणी राहील. पण त्याचवेळी मला आशिष जयस्वालाने सांगितलं की तुम्ही इमारत जर जाहीर करणार असाल तर त्यांना विनंती करा की जी जुनी बिल्डिंग आहे या जुन्या बिल्डिंगचे मॉडेल वगैरे तयार करून ठेवा, कारण आमच्या सगळ्यांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत, समोर बसलेल्या अनेकांच्या भावना या बिल्डिंगशी जुडलेल्या आहेत. या बिल्डिंगमध्ये अनेक वर्ष त्या ठिकाणी क्लासेस आम्ही अटेंड केलेले आहेत. मागच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही दिलेली आहे. समोरच्या बाजूला एक समोसेवाला होता, त्याची उधारी आम्ही पूर्ण दिलेली आहे. आणि मिश्राजीचं कॅन्टीन होतं, त्याची पण उधारी आम्ही दिलेली आहे. आणि आपलं जे युनिव्हर्सिटीचं हॉस्टेल आहे या हॉस्टेलमध्ये अनेक दिवस आम्ही घालवलेले आहेत. त्यामुळे आमच्या अनेक आठवणी या ठिकाणी ज्या आहेत त्या आठवणी या इथे आल्यानंतर ताज्या राहिल्या पाहिजे. आपण असं म्हणतो की पुण्य पुरातन आणि नित्य नूतन, तशा प्रकारचं जुनं जतन करायचं आणि नवीन निर्माण करायचं, अशा प्रकारचं नवीन निर्माण हे आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. आणि मला विश्वास आहे की आमचं हे महाविद्यालय, ज्या महाविद्यालयाने अनेक प्रथितयश अशा प्रकारचे आपले यशस्वी स्टुडंट्स हे समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये दिलेले आहेत, यापुढे देखील ही लिगसी अशीच कंटिन्यू राहील. यापुढे देखील समाजातल्या विविध क्षेत्रात चांगले विद्यार्थी आपण द्याल. आणि एक महत्त्वाची गोष्ट जी प्राचार्यांनी या ठिकाणी सांगितली की आपल्याला केवळ प्रथितयश अशा प्रकारचे लॉयर्स तयार करायचे नाही आहेत, तर कुठेतरी समाजाबद्दल एक आपलं दायित्व समजून घेणारे, सामाजिक दायित्व समजून घेणारे अशा प्रकारचे लॉयर्स देखील आपल्याला तयार करायचे आहेत. आज आपण पाहतोय देश वेगानं प्रगती करतोय. आपण पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहोत, लवकरच तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आपण बनणार आहोत. पण ही अर्थव्यवस्थेची जी वाटचाल आहे, या वाटचालीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर एखादा इन्व्हेस्टर जेव्हा येतो, तो इन्व्हेस्टर आल्यानंतर एखाद्या देशामध्ये इन्व्हेस्ट करत असताना त्या देशामध्ये डिस्प्यूट रिझोल्युशनची मेकॅनिझम काय आहे, ती किती इफेक्टिव्ह आहे आणि ती किती अनबायस्ड आहे, याच्या आधारावर आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टर हा इन्व्हेस्टमेंट करत असतो. त्यामुळे आपल्याला देखील तशा प्रकारची रोबस्ट व्यवस्था ही आपल्या देशात तयार करावी लागेल की ज्यातनं हा संकेत आपल्याला देता येईल की आमच्याकडे डिस्प्यूट रिझोल्युशन हे फास्ट होतं, ते अनबायस्ड होतं. आणि मला असं वाटतं हे जर आपण करू शकलो तर केवळ तिसरीच नाही तर माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वात आपल्याला विकसित भारत जो घडवायचा आहे त्याच्याकडे देखील आपण वाटचाल करू. पण या वाटचालीमध्ये आमच्या विधी शिक्षणाचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. तो रोल या ठिकाणी पार पाडत असताना एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा या आमच्या विधी महाविद्यालयाचा असेल हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या सर्व गुरुजन ज्यांनी या ठिकाणी आम्हाला शिक्षण दिलं त्या सगळ्यांच्या प्रती अतिशय मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या चांगल्या